जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपला TikKar Marathi या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, खूप दिवस झाले तुमच्यापर्यंत मी आपल्या प्रत्येक टॉपिकचे ट्रिक्स आणण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, तर आजचा टॉपिक आहे आपला अलंकार. बरेच विद्यार्थी बोलत होते की मॅडम अलंकारामध्ये खूप सारे प्रकार आहेत, तर या प्रकारांवर एक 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 ट्रिक आमच्यासाठी घेऊन येत जा. ठीक आहे, तर आज आपण खऱ्या अर्थाने अलंकार या टॉपिकच्या प्रत्येक जे पॉइंट्स आहेत त्या पॉइंट्सवर ट्रिकनुसार व्हिडिओ बनवायला चालू केलेला आहे. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की तुम्हाला कोणत्या टॉपिकवर अजून व्हिडिओ हवे आहेत ते. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले व्हिडिओ चालू व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे आणि त्याच्यानंतर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे, तर आज आपण अलंकार म्हणजे काय हे पाहूया. सगळ्यात पहिलं अलंकार म्हणजेच काय, तर आपली जी भाषा आहे, अर्थातच मराठी भाषा आहे, तर मराठी भाषा सुशोभित होण्यासाठी किंवा भाषेला सौंदर्य प्राप्त होण्यासाठी आपण जे काही त्याच्यामध्ये लयबद्ध रचना करतो त्याला अलंकार असं म्हणतात. ही व्याख्या प्रत्येकाची पाठ झालेली असेल. ठीक आहे, त्याच्यानंतर अलंकार प्रत्येकाला माहिती आहे की अलंकाराचे किती प्रकार आहेत, तर दोनच गटामध्ये वर्गीकरण केलं जातं. पहिला आहे shabdalankar, दुसरा आहे अर्थालंकार. ठीक आहे, हे झाले गट. त्या गटाच्या आतमध्ये वेगवेगळे उपप्रकार आहेत. तर सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत पहिला जो आहे shabdalankar. shabdalankar म्हणजेच काय, तर शब्दामुळे भाषेला सौंदर्य प्राप्त होतं. ठीक आहे, तर शब्दालंकाराचे तीन प्रकार आहेत मित्रांनो. त्यातला पहिला प्रकार आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रिक नुसार बघणार आहोत. प्रत्येक पॉइंटच्या प्रत्येक प्रकाराच्या ट्रिक्स माझ्याजवळ आहेत, त्यामुळे एक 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 प्रकार रोजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं anupras alankar. ठीक आहे, anupras alankar म्हणजे काय, तर एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराच्या पुनरावृत्तीमुळे सुंदर लय किंवा नाद निर्माण होतो आणि तो नाद निर्माण झाल्याच्या नंतर कवितेला एक प्रकारचं सौंदर्य प्राप्त होतं, तेव्हा anupras alankar होतो. ठीक आहे, एवढी भली मोठी व्याख्या आहे, तर ही व्याख्या आपल्याला एक्झाम मध्ये विचारतात. ठीक आहे, तेव्हा फक्त आपल्याला पाठ करायची आहे. पण उदाहरणावरून अलंकार कसा ओळखायचा, ठीक आहे, तर यासाठी आपल्याला इथं शब्द महत्वाचे आहे, अर्थ महत्वाचा नाही. shabdalankar बघतोय ना, फक्त शब्द महत्वाचा. जेव्हा आपण अर्थालंकार बघू तेव्हा अर्थ महत्वाचा असतो. ठीक आहे, शब्दालंकारामध्ये फक्त शब्द कशा पद्धतीने चेंज होते ऑब्झर्वेशन महत्वाचं असतं. तर अनुप्रासमध्ये इन शॉर्ट एक ट्रिक जर तुम्हाला सांगायची असेल तर काय ट्रिक सांगेल मी, तर अनुप्रास अलंकाराचं जेव्हा उदाहरण असेल तेव्हा फक्त आपलं एवढं ऑब्झर्वेशन पाहिजे की एकाच अक्षराची कमीत कमी, म्हटलंय मी, एकाच अक्षराची कमीत कमी दोन वेळा पुनरावृत्ती पाहिजे, तर तो anupras alankar असतो. अर्थ काहीही असू दे, भले तो वाक्य आपण कधी पाहिलेलाही नसेल, काहीच फरक नाही पडत. आपल्याला फक्त शब्द बघायचा आहे. कमीत कमी एक अक्षर कमीत कमी दोन वेळा पुनरावृत्ती आणि जास्त वेळा असते वाक्यामध्ये, दोनच वेळा असते असं नाही. ठीक आहे, तर उदाहरणं बघितल्यावर मला वाटतंय चांगल्या पद्धतीने तुम्हाला अनुप्रास अलंकार कळेल. त्यासाठी मी तुमच्या समोर उदाहरणं घेऊन आलेली आहे. बघा, गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनु चपल चरण अनिल गण निघाले. ठीक आहे, तर आता इथे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आपल्याला ओळखायचं आहे. हम्म कमीत कमी एका अक्षराची कमीत कमी दोन वेळा पुनरावृत्ती झालेली आपल्याला दिसली पाहिजे. तुम्ही इथं पाहू शकता गडद गडद दोन वेळा आलेला आहे आणि निळे निळे हे सुद्धा दोन वेळा आलेला आहे. ठीक आहे, हे जरा एक्स्ट्राच आहे उदाहरण जर पाहायला गेलात तर आपल्याला नॉर्मल फक्त एका अक्षराची पुनरावृत्ती पाहायची आहे. ठीक आहे, फक्त एका अक्षराची पुनरावृत्ती पाहायची तर पूर्ण शब्दच पुनरावृत्ती झालेला आहे. ओके, हे झालं पहिलं. त्याच्यानंतर आपण बघूया, बघा याच्यामध्ये तुम्हाला जास्त पद्धतीने समजेल असं मला वाटतंय. मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो. ठीक आहे, अर्थाशी काहीच घेणं देणं नाहीये, एकदम खोल अर्थ आहे पाहायला गेलं तर, पण इथं आपल्याला अर्थ लक्षात घ्यायचा नाही, कारण आपण फक्त इथं shabdalankar पाहतोय, फक्त शब्द महत्वाचा. हम्म अनुप्रास बघतोय म्हणजे आपल्याला काय पाहायचं आहे, तर या वाक्यामध्ये एक अक्षर कमीत कमी दोन वेळा आलं असेल, कमीत कमी सांगितलं, जास्त वेळा किती आलं तरी चालेल, फक्त कमीत कमी दोन वेळा पाहिजे. इथं तुम्ही पाहू शकता म एक दोन तीन आणि चार, चार वेळा म ची पुनरावृत्ती झालेली आहे, त्याच्यामुळे हा आपला अनुप्रास अलंकार आहे. अजून पाहिलं तर बघा, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, त्याच्यानंतर गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. पहिल्या ओळीमध्ये प ची पुनरावृत्ती झालीये, दुसऱ्या ओळीमध्ये ग ची पुनरावृत्ती झालीये. एकच ट्रिक लक्षात ठेवायची, अनुप्रास अलंकार म्हणजे एक अक्षर कमीत कमी दोन वेळा एका ओळीमध्ये. ही आपली ट्रिक आहे. ज्यांना ज्यांना आवडली असेल सेशनला लाईक करायचंय आणि अजून कोणत्या ट्रिकवर व्हिडिओ हवाय ते मला सांगायचं. अजून उदाहरण जर पाहायला गेलं तर बघा, हिमालयाच्या हिमशिखरावर हेमा मालिनी हसत हसत हिंडत होती. आता इथं एकही शब्द सोडलेला नाहीये, प्रत्येक शब्दामध्ये ह आलेला आहे, बरोबर. त्यामुळे हे कोणत्या अलंकाराचं उदाहरण आहे, अनुप्रास अलंकाराचं उदाहरण आहे. अजून जेवढी उदाहरणं माझ्यापर्यंत आहेत तेवढी सगळी उदाहरणं मी तुमच्या समोर आणलेली आहेत. बघा, बालिश बहु बायकांत बडबडला, ब ची पुनरावृत्ती झाली आणि हे वाक्य खूप वेळा एक्झामला विचारलंय, त्यामुळे महत्वाचं आहे, लक्षात असू देत. हम्म ब ची पुनरावृत्ती झालीये. पुढे, काटेकोर कायद्यापुढे कोणाचे काही चालत नाही. एकाच वाक्यामध्ये क ची चार वेळा पुनरावृत्ती झालेली आहे. त्याच्यानंतर मनमोहिनी तुझा मोहक मोहरा मनातून माझ्या मावळेना.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा वेळा म ची पुनरावृत्ती झाली. आपल्याला कमीत कमी दोन वेळा पाहिजे. फक्त पहिलं वाक्य वेगळं आहे, गडद निळे गडद निळे, बाकी सगळे वाक्य सेम सेम आहेत की एकाच अक्षराची पुनरावृत्ती झाली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर देवी दीन दयाळा दूर द्रुत दास दुःख दूर दवडी शांतीच मज दे. अर्थ माहित असू दे नसू दे काहीही फरक पडत नाही, फक्त आपल्याला वाक्यामध्ये पाहायचंय की एक अक्षर कमीत कमी दोन वेळा पाहिजे, जास्तीत जास्त कितीही वेळा आलं तरी चालतं. तर ही ट्रिक होती आपल्या अलंकारामध्ये. शब्दालंकाराचा पहिला प्रकार आहे अनुप्रास. या अनुप्रास अलंकारावरची ट्रिक ज्यांना ज्यांना आवडली असेल मला सांगायचंय. आणि पुढची ट्रिक कोणत्या टॉपिकवर हवी आहे, अलंकार तर आपण एक एक करून मध्ये मध्ये घेत आहोतच, पण अजून कोणता टॉपिक तुम्हाला अवघड जातोय ते मला कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचं आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत या ट्रिक्स शेअर करत चला. Wish you all the best. Jai Hind.